नमस्कार. लहान मुलांना बरोबर घेऊन निघायचं कुठेही म्हटलं की भरपूरसं सामान आपल्याला लागतं आणि ते सगळं सामान व्यवस्थित एकाच बॅगेमध्ये पण वेगवेगळ्या कप्प्यात असं ठेवण्यासाठी ही बॅग आपण तयार केलेली आहे. हा ह्या बॅगचा मुख्य भाग. ह्याला खालून 4.5 इंचाचा बेस आहे, त्याच्यात आपलं बरंचसं सामान राहता येण्यासारखं आहे. त्याला एका बाजूला आतून हा एक चेनचा मोठा खिसा दिलाय, त्याच्यात सुद्धा बऱ्यापैकी सामान मावेल. आणि दुसऱ्या बाजूला प्लॅस्टिकचे दोन वेगवेगळे कप्पे दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये ओले कपडे वगैरे मुलांचे असतात शू वगैरे झाल्यामुळे, तर ते ठेवण्यासाठी आतमध्ये आपण त्याला प्लॅस्टिकचे दोन कप्पे दिलेले आहेत. हा झाला आतला भाग. आता बाहेरच्या बाजूला हा एक चपटा कप्पा आहे. ह्याच्यात आपापला मोबाईल आपण ठेवू शकतो किंवा रुमालासारख्या लहान गोष्टी की ज्या पटकन काढता घालता येतील अशा पद्धतीच्या. त्याच्या वरच्या बाजूला हा जो आपण बॉक्स कप्पा दिला आहे तो आता बघूया. ह्याच्या आतून पण आपण दोन प्लॅस्टिकचे असे ओपन कप्पे दिलेत. मुलांच्या औषधाच्या वगैरे बाटल्या असतात किंवा तेल, पावडर किंवा आणखी काही असेल तर हे सगळं ठेवण्यासाठी हे दोन कप्पे आपण वापरू शकतो. अशाच पद्धतीचा बॉक्स कप्पा मागच्या बाजूला आहे. थोड्या मोठ्या मुलांना खाऊ वगैरे लागतो तर त्याच्या हा एक सपाट कप्पा समोर आहेच. आणि बॉक्स कप्प्यामध्ये मोठ्या मुलांचा जर काही खाऊ किंवा एखादा डबा ठेवायचा असेल तर हा एक बॉक्स कप्पा आहे. वरच्या बाजूला आपण अजून एक त्याला चेनचा कप्पा दिलाय, तो पण बराच खोल आणि रुंद आहे, त्याच्यात सुद्धा सामान बऱ्यापैकी राहतं. आणि दोन बाजूला आपण पाण्याचा सिपर किंवा दुधाची बाटली असं जे सतत पटपट लागतं आणि अगदी रडणाऱ्या मुलांना ते घाईने द्यायला लागतं, तर त्याच्यासाठी दोन्ही बाजूनी आपण कप्पे केलेले आहेत. तर एकामध्ये आपण पाण्याचा सिपर आणि एकामध्ये दुधाची बाटली असं ठेवू शकतो. खांद्याला लावायचं असेल तर हे दोन बेल्ट आहेत, त्याच्याने ते आपण शोल्डर बॅगसारखे घेऊ शकतो. आणि मोठा जो बेल्ट आहे त्याला बक्कल आहे लांबी रुंदी लहान मोठी करण्याचं, त्याच्या साहाय्याने आपण ती स्लिंग बॅगसारखी पण घेऊ शकतो. अशी बॅग जर तुम्हाला हवी असेल तर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर संपर्क साधू शकता. धन्यवाद.